एक जुना ओसाड वाडा होता. कोणीच तिकडे जायचं धाडस करत नसे. गावकऱ्यांचं म्हणणं होतं की त्या वाड्यात एक भूत राहतो, जो रात्री तुटलेल्या खिडकीतून हळूच कुजबुजत असे. एक दिवस Raju नावाचा एक लहानसा जिज्ञासू मुलगा भूताला भेटायचं ठरवतो. चंद्रप्रकाशात Raju सावकाश वाड्याकडे गेला आणि त्या कुजबुजणाऱ्या खिडकीपाशी थांबला. तेवढ्यात एक हळू आवाज आला.
तू इथे का आलास?
Raju थोडा घाबरला आणि चालत राहिला आणि धैर्याने म्हणाला, मी तुला भेटायला आलोय. तू खरंच भूत आहेस का? आणि तू भयंकर आहेस का? आणि तेवढ्यात भूत येतो आणि हसून म्हणतो,
बाई, फार वर्षापासून एकटाच आहे. मला फक्त एक मित्र हवा होता.
तेव्हापासून Raju दररोज रात्री खिडकीपाशी बसून त्या भूताशी गप्पा मारू लागला व एक दिवस हे गावातील लोकांना दिसते. दोघं अगदी जिवलग मित्र झाले. वाडा आता भयानक वाटत नव्हता. तिथं आता हसणं, गोष्टी आणि मैत्रीचं घरटं होतं. हळूहळू गावकऱ्यांचं भीतीही निघून गेलं. ते Raju ला रोज खिडकीपाशी हसताना पाहत, कोणाशी तरी बोलताना, पण त्यांना आता काहीच भीती वाटत नव्हती.